Hello friends, good morning. आज होता संडे आणि संडेच्या दिवशी मी पप्पांसोबत गेले होते गार्डनमध्ये आणि मी तिकडेच व्लॉग स्टार्ट केला. माझ्या पप्पांचा मित्र गाणी म्हणत आहे आणि माझे पप्पा त्याला गाणं म्हणताना शूट करत आहेत आणि त्याच्यासोबत तेही गाणं म्हणण्याचा ट्राय करत आहेत. पण मी असं हे सगळं दृश्य पाहून ना मला हसायला पण येत होती आणि मला भारी पण वाटत होतं, कारण पप्पांना गाण्याची आवड आहे हे मला तेव्हा घरी आल्यानंतर कळालं.
हे बघा, ह्या डॉक्टरने दिलेल्या गोळ्या आहेत, हे आम्ही अजून संपवल्या नाहीत. आणि माझे पप्पा मला ओरडत होते, पप्पा मला बोलत होते की तू ना पैसे वेस्ट घातले, तू एकही गोळी घेत नाही, तुझ्या <laughs> तोंडात या गोळ्या कोंबायला पाहिजे. मी म्हटलं, मग त्यांनी मला लक्षात करून दिलं. नंतर मला आठवण आली की ओ, ह्या गोळ्या तर मी घेतच नाहीत. नंतर मी गोळ्या घ्यायला लागले. मग माझ्या मम्मीचा चेहरा, मम्मी तू गावाला गेली ना चांगली जाडजूड होऊन येते. हां खरंच ती गावी गेले ना फक्त खाते आणि झोपते. तिची मम्मी सांगत होती माझ्या पप्पांना, काय नाही होती, काही काम करत नाही. आणि ती वरून काय बोलत होती, इशूला पाठवून द्या, इशूला तिकडे खूप काम असतं. आता आता हसती हसती कशाला ग, बोल आजी असं म्हणली मम्मी. बघा तिलाच माझी काळजी खरं म्हणजे. पण आता खूप लेट झालं, तुम्हाला दिसतोय टायमिंग. मी आत्ता आंघोळीला चालले, कारण ना इतकं प्रचंड अंग दुखतंय. ऋतूनी आणि मी काल Exercise keli होती टेरेसवरती आमच्या, आणि आज आम्ही पप्पांसोबत बाहेर गेलो. जे तुम्ही माझ्या पप्पांचा मगाचा व्हिडिओ पाहिला गाण्याचा, ते सुद्धा असे मस्त गाणी गाणी बोलत होते. सो मी आता आंघोळीला जाते आणि नंतर पुढे बघा तुम्ही. मी हा केक खाते. काल आमच्या बाजूच्या भाभीचा बड्डे होता, तर तिने काल हा केक आणून दिलेला, पण काल मी काय हा केक खाल्लाच नाही, म्हणून मग आज खाते. आणि तिने हा गाजरचा हलवा पण दिलाय, त्याच्यात मस्तपैकी खवा वगैरे टाकला तिने. म्हटलं तर थोड्या वेळाने खाईन, पण आता खूप केक खायची इच्छा झाली म्हणून खायला घेतला. मला नंतर आठवलं की माझ्या घरात काहीतरी गोड आहे, गोड आहे. नंतर आठवलं केक पण आहे आणि गाजरचा हलवा पण आहे. पण मला गाजरचा हलवा गरम दुधासोबत खायला खूप आवडतो, म्हणून मग मी आत्ता नाही खाल्ला, नाही तर मी तो खाल्ला असता. हा केक ऋतूच्या मम्मीने बनवलाय. खूप छान केक बनवतात त्या काकी. खूप छान झाला काकी हा केक. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला नक्की कळेल. टेस्टी. तुम्हाला याच्यात लेअरिंग पण दिसत असेल. भारी झाला केक. मी आता एडिटिंग करत बसली आहे लॅपटॉपवर. आंघोळ झाली त्यानंतर एडिटिंग करायला घेतलं. सॉरी तुम्हाला आमच्या घरातून खूप आवाज येतोय, कारण खालची काकी आली आहे, म्हणजे प्रणालीची मम्मी आली आहे. ती पप्पा मम्मी यांच्यासोबत गप्पा मारत बसले. मम्मीने कुकरला मसाले भात लावला, त्याचा इतका भारी सुगंध येतोय ना, खूप खूप छान. म्हणजे मला ते त्याचा स्मेल घेऊनच अशी भूक लागायला लागली. आणि मी हेअर वॉश केलं, त्याच्यामुळे हे माझ्या केसांचं असं काहीतरी झालंय.
पण मला आता एडिटिंग करायची होती. खूप दिवस झालं ना मी एडिटिंगच नाही केली आहे. ऑफिसला गेल्यावर पण खूप काम असतं, त्याच्यामुळे तिकडे तर काय जमत नाही. आणि घरी आल्यावर संध्याकाळी मम्मी आता गावी गेली, त्याच्यामुळे घरचं काम असल्यामुळे मला तेही जमत नव्हतं. पण म्हटलं की आता एडिटिंग जरा करून घ्यावी, नाहीतर व्हिडिओ टाकायला व्हिडिओच उरले नाहीत, असं झालंय प्रॉब्लेम. सो आता एडिटिंग वगैरे करून घेते मी पटापट. एडिटिंग करता करता लिटरली 4 वाजलेत. एडिटिंग करता करता इतका कंटाळा आला. आता जरा मी पडले. लॅपटॉप बघा इथे साईडलाच पडलाय. खूप कंटाळा आलाय, खूप. आणि एक्सरसाइजमुळे इतकं अंग दुखतंय ना की काय करावं तेच सुचत नाहीये. हो, मम्मीने मसाले भात केला होता, तो खाल्लाय आणि त्याची पण भांडी तशीच पडलीत. मला असं वाटतं की मम्मी पप्पा बाहेर बोलता बोलता तसेच झोपी गेलेत असं वाटतंय मला. तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल, I am really very sorry for that. आता मला जरा काय झालंय, माझा 10thचं आणि 12thचं सर्टिफिकेट मला भेटत नाहीये, तर मला ते शोधायचं, पण मला एवढा कंटाळा आला, एवढा मोठा पसारा काढायचा आणि त्याच्यात ही कपडेसुद्धा काढायची. एवढीची बाहेर वाळत घातलेली कपडे आहेत ना, ही मी काल वाळत घातलीत, अजूनसुद्धा मी काढून ठेवलेली नाही आहे. उद्या मंडे आहे, सो मंडे म्हणजे कपडे ऑफिसला घालायला लागतात. सो आता ते थोड्या वेळाने काढून ठेवते. थोड्या वेळाने म्हणजे आता 5-10 मिनिटातच ते कपडे काढून ठेवते आणि नंतर मग ते 10th आणि 12thचं माझं जे सर्टिफिकेट मला भेटत नाही ते आता शोधावं लागेल, कारण माझ्याकडे पर्याय नाही आहे. कुठे इंटरव्ह्यू द्यायचा किंवा पासपोर्ट काढायचा असेल, काही करायचं असेल तरी 10वी आणि 12वीच्या बोर्डाचे सर्टिफिकेट मिळतील. आणि तसंही माझा भाऊ मला बोलला की तुझ्याकडे बोर्ड नंबर असेल तर डिजिलॉकरवर मिळेल म्हणून. पण मी म्हटलं की त्याच्यावर मिळेल, पण मला माझंसुद्धा भेटलं पाहिजे ना, घरात असेल कुठेतरी, मला जे भेटत नाहीये. म्हटलं की ते शोधावं, कारण ते नाही भेटलं ना तर माझे पप्पा मला कंटिन्यू बोलत राहतील, तुझं लक्षच नसतं, तुझं हेच नसतं, तुझं तेच नसतं. मग ते बोलणं ऐकण्यापेक्षा ना आधी शोधते, नाही भेटलं तर मग डिजिलॉकरवर आता शेवटी टाकावंच लागेल, पर्याय नाहीये.
निवांत बसून तुमच्यासोबत गप्पा मारून झाल्यानंतर हॉलमध्ये जाऊन बघते तर काय, पप्पा एका साईडला झोपले होते सोफ्यावरती आणि मम्मी मस्तपैकी मोबाईलमध्ये रील्स बघत होती. तिचं लक्षही नव्हतं की मी तिला बघतेय, तरी पण ती मस्त एक रीलवर दुसरी रील, दुसऱ्या रीलवर तिसरी रील आणि हा सगळा पसारा ढीगभराचा पसारा पडला होता. कारण हा पसारा का पडला होता, कारण ती गावावरून आली होती. माझंही अंग दुखत होतं, कारण मी नुकतीच एक्सरसाइज स्टार्ट केली आहे, म्हणून मला काहीच काम नव्हतं करू वाटत. आणि त्याच्यात ही केसं सुकलीच नव्हती. माझा हा प्रॉब्लेम आहे, म्हणजे हेअर वॉश केल्यानंतर केस लवकर सुकतच नाहीत. कपडे वाळत घातलेले सुकली पण केस सुकली नाही. सॉरी, हा खूप लेम जोक होता. नंतर संध्याकाळचे 6:30 वाजले, मग मम्मी कामाला लागली. म्हणजे ॲक्च्युली मम्मी तेव्हाच कामाला लागली, पण मी तिला मध्ये मध्ये त्रास देत होते आणि ती मला बोलत होती, ए बाई साईडला हो गं, साईडला हो, मला खूप काम आहे. मी म्हटलं बाई तुला दिवसभरातून आत्ता काम करायचं सुचलं, अख्खा पसारा तसाच आहे. मी भांडी घासून घेणार होते, पण नंतर म्हटलं जाऊ दे मम्मी घासेल. मम्मी आलं ना जरा चान्स मारायला मजा येते. बघा 6:30 वाजलेत आणि मला बाहेर जायचं होतं, तरीसुद्धा मी काहीही काम करत नव्हते. पप्पा उठून बसले होते.
उठून इन the sense त्यांची झोप वगैरे झाली होती, पण ते असं निवांतपणे बसले होते. आणि हे बघा, दुधाचं टोप इकडं ओपन आहे मला असं वाटलं, पण त्याच्यात नंतर कळालं की दूधच नव्हतं. मग मला म्हणजे खात्री पटली की मम्मी दुधाचा टोप तरी ओपन नाही ठेवणार. मग मी इकडून तिकडं फेऱ्या मारत होती आणि त्यात मला ती बोलत होती, अगं गधडे एवढी मोठी झाली, तुला कामं करता येत नाहीत का? मी म्हटलं बाई माझं अंग दुखतंय म्हणून नाही केलं. नंतर आला तिच्या मैत्रिणीचा तिला फोन आणि you know very well की बायकांना त्यांच्या मैत्रिणींचा फोन आल्यावर ते काही कोणाकडे लक्ष देत नाहीत. तर बसल्या बसल्या मी गाजरचा हलवा खाल्ला आणि तिच्या मम्मी आणि तिच्या मैत्रिणीसोबतच्या गप्पा मी ऐकत बसले होते आणि तिथे माझंच कौतुक चालू होतं. त्या काकी बोलत होत्या की तुझ्या मुलीने तुझ्या सासूबाईंची किती सेवा केली, तिला खूप पुण्य मिळेल वगैरे वगैरे. आणि हे सगळं ऐकता ऐकता मला झोपही येत होती, कारण इतकं कौतुक ऐकायची सवय नाही आहे ना मला. मग मला असं झालं होतं की वाह काय भारी वाटतंय. आणि मम्मीचं बोलता बोलता जराही लक्ष नव्हतं. तिने ना ही जी बॅग दिसत होती ना ती बॅगसुद्धा पाडली होती. आणि मी आपली मस्तपैकी इकडून तिकडून मजा घेते. अजूनही तिचा फोन संपलेला नाही आहे बघा तुम्ही. ती स्वतःचा चेहरा मोबाईलमध्ये बघत बघत आणि ती तिला नंतर सांगते काय मला पंचकर्म करायचं आहे पण काय करावं काही कळत नाही आहे आणि चेहरा पण खूप खूप खराब झाला आहे, त्यावर खूप पिंपल आले, त्यात सगळं सांगत होती. आणि ती माझ्याकडे बघून बोलत होती. परत मग त्या काकी माझ्याबद्दलच बोलायला लागल्या होत्या की नाही गं तुझ्या मुलीला खूप पुण्य मिळेल वगैरे वगैरे. हे असं काही ऐकलं ना की मला खूप भारी वाटतं, कारण ठीक आहे प्रत्येकाने म्हाताऱ्या माणसांची सेवा केली पाहिजे ह्या मताची मी आहे, पण हां जबरदस्ती काही नाही आहे, ज्याने त्याने जसं त्याच्या मनाने करावी. त्याच्यानंतर मला बाहेर जायचं होतं आणि मम्मीने कांद्याची पात केली होती. अर्थात मला कांद्याची पात आवडत नाही म्हणूनच मी बाहेर चालले होते खाण्यासाठी. सॉरी, माझा घसा बसला आहे त्याच्यामुळे I am so sorry for that. दूध तापवलं होतं आणि हा मस्त गाजरचा हलवा होता. मी तुम्हाला मगाशी पण बोलले की मी गाजरचा हलवा नुकतीच खाऊन बसले होते, त्याच्यामुळे मला आत्ता वेगळंच काही खायची इच्छा नव्हती. बघा अजूनही भांडी घासलेली नाही आहेत, पण तरीसुद्धा मी बाहेर चालले आणि मी हसत होते की एवढं सगळं काम सोडून मी बाहेर चालले. बाहेर म्हणजे माझं जास्त काही मोठं काम नव्हतं. मला जे माझे 2-3 ड्रेसेस होते ते फिटिंगला टाकले होते ते आणायला जायचं होतं, म्हणून मी आज फर्स्ट टाईम एकटीच गेले, मम्मीला वगैरे कुणालाही न घेता गेले. नंतर घरी आल्यावर माझी ही जरा काही ज्वेलरी होती आणि माझे जे जुने कपडे वगैरे होते ते सुद्धा मी काढले होते. जुने इन the sense खूप जुने नाही. आणि हे म्हणजे ही जी ज्वेलरी आहे, दागिने इन the sense दागिने नाही, कानातले आहेत, इयरिंग्स आहे, थोडासा नेकलेस आहे, एक छोटासा हार आहे आणि हे माझे वापरातलेच कपडे होते. पण एखाद्याला द्यायचं तर जरा बऱ्यापैकी कपडे द्यावे म्हणजे दुसरा माणूस पण घालू शकेल, म्हणजे दुसरी मुलगीसुद्धा घालू शकेल, म्हणून मी असे माझे ड्रेसेस दान करायला काढले होते, एका आश्रमात घेऊन जायचे होते. तर मम्मी मला बोलली तू काढत असेल तर दे, मी घेऊन जाईल. मी म्हणजे तिच्या फ्रेंडसोबत ती बाहेर जाणारच होते. तर मी म्हटलं ठीक आहे एवढं सगळं घेऊन जा. आणि हो प्रत्येकाला जसं जमेल ना तसं आपले कपडे गोरगरिबांना द्या, इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा किंवा त्यांचे पायपुसणे वगैरे करण्यापेक्षा. त्याच्यानंतर मम्मी आणि मी जेवायला बसले. आज जेवणात प्रचंड खास मेन्यू होता. प्रचंड खास म्हणजे काय हो, व्हेजच मेन्यू होता. आणि त्याच्यानंतर गरम गरम इंद्रायणी भात होता. प्रचंड खास मेन्यूचं कारण म्हणजे इंद्रायणी भात. इंद्रायणी भात मला खूप आवडतो. आमच्या घरात चिकट भात कोणालाच आवडत नाही.
मला आवडतो आणि माझ्या म्हणजे फक्त मला आवडतो आणि माझ्या मम्मीला चिकट भात, मसाले भात जर केला आणि तो चिकट असेल तर मम्मीला तो आवडतं. मम्मीला मी बोलत होते, मम्मी ह्या कुकरचा हा दांडा तुटलाय गं, याला काहीतरी कर, बसवून आण, मला हे ओपन करता येत नाही. मम्मी मला बोलली, बाई तुला जसं ओपन करायचं तसं कर, मी तर खायला बसले, मी तर काही ओपन करणार नाही. मी म्हटलं जाऊ दे ठीक आहे. सो मी जेवायला मस्तपैकी भात घेतला, पण हा जरासा तांदूळ जाडसर आहे, याच्यापेक्षा कणीचा छोटा तांदूळसुद्धा असतो. सो माझं जेवण वगैरे झालं आणि रात्रीचे 10:30 वाजले तरीसुद्धा माझी साफसफाई म्हणजे ज्वेलरी वगैरे हे जे होतं ते संपलं नव्हतं. मी माझी साफसफाई करून झाल्यानंतर माझ्या मम्मीची पण साफसफाई करायला आले होते. तिकडे एका साईडला लॅपटॉप पडलेला होता. मम्मीचे हे मी छोटे छोटे ज्वेलरीज वगैरे बघत होते. हे मला मोनूने बर्थडेसाठी गिफ्ट दिलं होतं, ते सुद्धा बघत होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.